नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या ज्या लैंगिक समस्या असतात, जसं की इरेक्टाईल डिस्फंक्शन आहे, नपुसंकता आहे, हे तुम्हाला माहीत आहे का की व्हेनस इन्सफिशियन्सी किंवा आर्टेरियल इन्सफिशियन्सी किंवा व्हेनस लिकेज याच्यामुळे पण होऊ शकतात. आणि याच्यासाठी आपण कोणत्या पोझिशनमध्ये आपण जर संबंध जर ठेवले तर आपल्याला चांगलं इरेक्शन मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला मदत होईल. त्याच विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि ते पण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत असतो. आणि मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांना पण माझ्या चॅनलचा बेनिफिट झाला पाहिजे. आणि त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि खरोखर तुम्हाला दोन सायंटिफिक व्हिडिओ रोजचे जर तुमच्या लाईफमध्ये पाहिजे असतील, तुमचं सेक्च्युअल इम्प्रूव्हमेंट, स्टॅमिना, पॉवर वाढण्यासाठी, तर नक्की मग बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून रोजचे दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच तुम्हाला काही ना काही सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करतील. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की व्हेनस लिकेजमुळं किंवा आर्टेरियल इन्सफिशियन्सीमुळं जर आपल्याला इरेक्शनची कमी असेल, त्यासाठी आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा बेनिफिट घेऊन किंवा त्याचं टेक्नॉलॉजी किंवा त्याचं त्याच्या पाठीमागचा सायन्स आपण स्टडी करून आपण त्याच्यावर कशी मात करू शकतो, त्याचविषयी आपण या व्हिडिओद्वारा आज आपण थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, जसं तुम्हाला माहीत आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आपण जर समजा दगड मारला, आंबा खालीच पडतो, याला आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणतो. हे ग्रॅव्हिटेशनल फोर्सचं आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये आपण कसं बेनिफिट करू घेऊन घेऊ शकतो आणि आपले पोझिशन बदलूनच फक्त आपल्या इरेक्टाईल डिस्फंक्शनवर कसं मात करू शकतो, त्याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक माहीत आहे की समजा आता आपल्या इंद्रियामध्ये र रक्तपुरवठा आलेला आहे. जर इंद्रिय असं जर केलं तर समजा या बॉटल मी असं करतो आहे तर इथून लिकेज होऊ शकतं, कारण की याचे वॉल जे असतात हे असं व्ही शेपमध्ये वॉल असतात आणि त्या वॉलमधून हे जसं या बॉटलमधून ऑइल लिकेज होतं त्याचप्रमाणे त्या वॉलमधून आपलं रक्त पण लिकेज होऊ शकतं आणि त्याच्यामुळं आपलं आलेलं इरेक्शन आपलं परत जाऊ शकतं. म्हणून तुम्हाला ही बॉटल म्हणजे तुमचं इंद्रिय तुम्हाला असं ठेवावं लागेल जेणेकरून इथं काही लिकेज, व्हेनस लिकेज वगैरे काही असेल तर ते होणार नाही आणि त्यामुळं आलेलं इरेक्शन परत जाणार नाही. म्हणून जेव्हा केव्हा तुम्हाला व्हेनस इन्सफिशियन्सी किंवा व्हेनस लिकेजचे प्रॉब्लेम असतील किंवा इन्सफिशियंट ब्लड फ्लो असेल तर त्यावेळेला तुम्हाला कंपल्सरी तुम्हाला फिमेल ऑन टॉप पोझिशन या पोझिशनद्वारा तुम्हाला इंटरकोर्स करावं लागेल. तर फिमेल ऑन टॉप पोझिशन जर केलं तर तुमचं इरेक्शन पण मेंटेन राहू शकतं. पण तरी जर तुम्हाला व्हेनस लिकेज जास्त असेल तर तुम्ही बेस ऑफ the पेनिसला, म्हणजे आपल्या पेनिसच्या एक्झॅक्टली बेसला तुम्ही एखादं जाड आपलं जे लेडीज रबर बँड वापरतात आपले केस केसांना बांधण्यासाठी, ते पण रबर बँड थोडंसं तुम्ही टाईट बांधू शकता की जेणेकरून इरेक्शन परत जाणार नाही. तर मित्रांनो, जर फक्त एक पोझिशन चेंज करून केव्हा केव्हा तुमच्या इरेक्शनला मात करू शकता. कारण की बरेच माझ्याकडे रुग्ण असे येतात की डॉक्टर साहेब आम्हाला इरेक्शन तर प्रॉपर येतं, पण जेव्हा आम्ही इन्सर्ट करायला जातो तेव्हाच माझं इरेक्शन परत जातं. हे का बरं जातं की त्यांचं ए त्यांचं पेनिस हे असं असतं आणि याच्यामुळं आपलं हे जे ब्लड फ्लो असतो, जो ब्लड आलेलं असतं, हे कुठेतरी व्हेन म्हणून लिकेज होत असतं आणि त्याच्यामुळं इंद्रियामध्ये रक्तपुरवठा थांबत नाही आणि त्याच्यामुळं आपलं इरेक्शन आलेलं परत जातं. तर मित्रांनो, हेच ग्रॅव्हिटेशनल फोर्स वापरून आपण जर लाय डाऊन म्हणजे आपण पाठीवर झोपायचं आणि आपल्या पार्टनरला वर घ्यायचं, अशी ज्या पोझिशनमध्ये जर केलं तर आलेलं इरेक्शन या व्हेनस लिकेजमुळे परत जाणार नाही आणि या ग्रॅव्हिटेशनचा फोर्सचा तुम्ही तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये इरेक्शन चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी चांगला याचा उपयोग करून घेऊ शकता. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला असे प्रॉब्लेम असतील की आलेलं इरेक्शन परत जात असेल तर तुम्ही ही पोझिशन नक्कीच निवडा आणि ह्या पोझिशनमध्ये करून बघा. आणि जरी इरेक्शन जर कमी होत असेल तर रबर बँडचा वापर करा. हे जर तुम्ही करून बघितलं तर याचे तुम्हाला काय बेनिफिट भेटतात ते तुम्ही केव्हाही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. छोटीशी ट्रिक असते, फक्त अश्वगंधा आणि शिलाजीत घेऊन तुमच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू नका आणि कोणत्याही डॉक्टरकडे जाण्याची गरज पण नसते. केव्हा केव्हा तुम्ही या ट्रिक्स जे मी तुम्हाला नॅचरल फॉर्ममध्ये नॅचरल सोल्युशनमध्ये सांगत असतो ते जर नॅचरल पद्धती किंवा नॅचरल ट्रिक जर तुम्ही वापरल्या तर घरच्या घरी तुम्ही बरेच तुम्हाला आलेले जे लैंगिक आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असतात ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. धन्यवाद मित्रांनो.